जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, Soham InfoSeva यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण C I S F म्हणजेच केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाकडून भरती जाहीर करण्यात आलेली आहे, त्या भरतीबाबत आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाकडून दोन भरती जाहीर करण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये एका भरतीसाठी जागा असणार आहेत अकराशे चोवीस आणि दुसऱ्या भरतीसाठी जागा असणार आहे अकराशे एकसष्ट. दोन्हीही भरतीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट स्वरूपात नोंदवा. व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्वक वाटला असेल, उपयुक्त वाटला असेल तर आपल्या मित्र नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम माहिती घेऊयात अकराशे एकसष्ट पदांसाठी जी भरती जाहीर केलेली आहे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाकडून, त्या भरतीबाबत. मित्रांनो, या भरती अंतर्गत जे पदे असणार आहेत त्याची माहिती आपण पाहूयात. यामध्ये कॉन्स्टेबल पदासाठी भरती होणार आहे आणि जे कॉन्स्टेबल पदं आहेत ती एकूण तेरा प्रकारची पदे असणार आहेत. त्यामध्ये नंबर एक कुक, नंबर दोन कॉबलर, नंबर तीन टेलर, नंबर चार बार्बर, नंबर पाच वॉशरमन, नंबर सहा स्वीपर, नंबर सात पेंटर, नंबर आठ कार्पेंटर, नंबर नऊ इलेक्ट्रिशियन, नंबर दहा माळी, नंबर अकरा वेल्डर, नंबर बारा चार्ज मेकॅनिक आणि नंबर तेरा मोटार पंप अटेंडंट असे एकूण तेरा पदे या भरतीसाठी जाहीर करण्यात आलेले आहे. मित्रांनो मित्रांनो या भरतीसाठी जी शैक्षणिक पात्रता तुम्हाला लागणार आहे, पदानुसार जी शैक्षणिक पात्रता असणार आहे त्यामध्ये स्वीपर या पदासाठी फक्त दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि बाकी इतर उर्वरित जे पदे आहेत त्यासाठी दहावी उत्तीर्ण असणे plus I T I pass असणे आवश्यक आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, या भरतीसाठी जी शारीरिक पात्रता लागणार आहे त्यामध्ये जनरल, एस सी आणि ओ बी सी प्रवर्गातील उमेदवारांसाठी उंची जी असणार आहे पुरुषांसाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर, महिलांसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर. तसेच जनरल, एस सी आणि ओ बी सी प्रवर्गातील उमेदवारांसाठी जी छाती असणार आहे, पुरुषांसाठी जी छाती असणार आहे अठ्याहत्तर सेंटीमीटर न फुगवता आणि फुगवून पाच सेंटीमीटर जास्त भरणे आवश्यक आहे. तसेच एस टी प्रवर्गातील उमेदवारांसाठी जी उंची असणार आहे पुरुषांसाठी एकशे बासष्ट पॉईंट पाच सेंटीमीटर आणि महिलांसाठी जी उंची असणार आहे एकशे पन्नास सेंटीमीटर. तसेच एस टी प्रवर्गातील उमेदवारांसाठी जी छाती असणार आहे पुरुषांसाठी न फुगवता शहात्तर सेंटीमीटर आणि फुगवून पाच सेंटीमीटर जास्त भरणे आवश्यक आहे मित्रांनो. मित्रांनो, या भरतीसाठी जी वयाची अट असणार आहे, वयोमर्यादेची अट असणार आहे, त्यामध्ये एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते तेवीस वर्ष वय असणे आवश्यक आहे. आणि जी वयामध्ये सूट देण्यात आलेली आहे एस सी अथवा एस टी प्रवर्गातील उमेदवारांसाठी पाच वर्ष वयामध्ये सूट देण्यात आलेली आहे आणि ओ बी सी प्रवर्गातील उमेदवारांसाठी तीन वर्ष वयामध्ये सूट देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या भरतीसाठी जी फी असणार आहे मित्रांनो, जनरल आणि ओ बी सी उम प्रवर्गातील उमेदवार जे असणार आहे त्यांच्यासाठी शंभर रुपये या भरतीसाठी फी लागणार आहे. आपली अर्जाची जी फी असणार आहे, ॲप्लिकेशन फी शंभर रुपये, जनरल आणि ओ बी सी प्रवर्गातील उमेदवारांसाठी शंभर रुपये ॲप्लिकेशन फी असणार आहे मित्रांनो. बाकी इतर प्रवर्गातील जे उमेदवार आहेत त्यांना फी देण्याची फी भरण्याची आवश्यकता नाही, त्यांच्यासाठी अर्जाची जी फी असणार आहे त्यामध्ये सूट देण्यात आलेली आहे. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत असणार आहे आणि अकराशे एकसष्ट पदाची ही जी भरती जाहीर केलेली आहे यासाठी अर्ज करण्याची जी शेवटची तारीख असणार आहे मित्रांनो तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, अकराशे एकसष्ट पदासाठी जी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाकडून भरती जाहीर करण्यात आलेली आहे त्या भरतीसाठी अर्ज करण्याची जी शेवटची तारीख असणार आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस शेवटची तारीख असणार आहे. मित्रांनो, आता आपण माहिती घेऊयात अकराशे चोवीस पदांसाठी जी भरती जाहीर करण्यात आलेली आहे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाकडून त्या भरतीबाबत. या भरतीसाठी जी पदे जाहीर करण्यात आलेली आहे दोन पदे आहेत. पद क्रमांक एक असणार आहे कॉन्स्टेबल ड्रायव्हर आणि पद क्रमांक दोन असणार आहे constable driver cum pump operator अशी दोन पदे असणार आहे. एकूण जागा असणार आहे अकराशे चोवीस मित्रांनो. मित्रांनो, या भरतीसाठी जी शैक्षणिक पात्रता तुम्हाला लागणार आहे त्यामध्ये दहावी उत्तीर्ण असणे, दहावी पास असणे आवश्यक आहे. तसेच अवजड वाहन चालक परवाना तुमच्याकडे असणे, त्यामध्ये H M V or T V हा अवजड वाहन चालक परवाना तसेच हलके वाहन चालक परवानासुद्धा असणे आवश्यक आहे. ही दोन्ही जे पद आहेत त्यासाठी पुन्हा एकदा सांगतो, दहावी उत्तीर्ण असणे, अवजड वाहन चालक परवाना प्लस हलके वाहन चालक परवाना तुमच्याकडे असणे आवश्यक आहे मित्रांनो. तसेच या भरतीसाठी जी शारीरिक पात्रता तुम्हाला लागणार आहे, जनरल, एस सी आणि ओ बी सी प्रवर्गातील उमेदवारांसाठी उंची एकशे सदुसष्ट सेंटीमीटर आणि जी छाती असणार आहे ऐंशी सेंटीमीटर व फुगवून पाच सेंटीमीटर जास्त भरणे आवश्यक आहे. आणि एस टी प्रवर्गातील उमेदवारांसाठी उंची एकशे साठ सेंटीमीटर आणि छाती शहात्तर सेंटीमीटर न फुगविता आणि फुगवून पाच सेंटीमीटर जास्त भरणे आवश्यक आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, या भरतीसाठी जी वयाची अट असणार आहे, वयोमर्यादेची अट असणार आहे चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी एकवीस ते सत्तावीस वर्ष वय असणे आवश्यक आहे मित्रांनो. आणि जे वयामध्ये सूट देण्यात आलेली आहे या भरतीसाठी एस सी आणि एस टी प्रवर्गातील उमेदवारांसाठी पाच वर्ष वयामध्ये सूट देण्यात आलेली आहे आणि ओ बी सी प्रवर्गातील उमेदवारांसाठी तीन वर्ष सूट देण्यात आलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत असेल आणि या भरतीसाठी जी अर्जाची फी असणार आहे, ॲप्लिकेशनची फी असणार आहे, जनरल आणि ओ बी सी प्रवर्गातील उमेदवारांसाठी शंभर रुपये ॲप्लिकेशन फी असणार आहे. बाकी इतर प्रवर्गातील जे काही उमेदवार असतील त्यांच्यासाठी फी लागणार नाही, त्यांना फी भरण्याची आवश्यकता नसणार मित्रांनो. फीमध्ये सूट देण्यात आलेली आहे.
आणि सर्वात महत्त्वाचे मित्रांनो, या भरतीसाठी जी शेवटची तारीख असणार आहे अर्ज करण्याची, चार मार्च दोन हजार पंचवीस ही अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, या भरतीसाठी जी अकराशे चोवीस पदांसाठी भरती जाहीर केलेली आहे केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाकडून, त्यासाठी अर्ज करण्याची जी शेवटची तारीख असणार आहे चार मार्च दोन हजार पंचवीस असणार असणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट करून सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्र नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.